श्रोते हो, आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर चारोळीकडे वळूयात, ज्या सुंदर अशा चारोळीमध्ये पांडुरंग म्हस्के सर लिहित आहेत, मुक्काम डाळिंब, तालुका दौंड, जिल्हा पुणे इथून. पांडुरंग म्हस्के सरांनी डाळिंब, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथून सरांनी लिहिलंय की भरभरून जगा रे, भरभरून जगा, भरभरून जगा रे, भरभरून जगा, पण सर्वांनी प्रेमाने दिलखुलास वागा, पण सर्वांनी प्रेमाने दिलखुलास वागा. वाह, चारच ओळीमध्ये खूप अप्रतिम असा संदेश सरांनी दिलेला आहे की भरभरून जगा रे, भरभरून जगा, पण सर्वांनी प्रेमाने दिलखुलास वागा, सर्वांनी एकमेकाशी प्रेमाने वागा. हा सुंदर सकारात्मक संदेश सरांच्या या अप्रतिम अशा चारोळीमध्ये होता. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये सौ राजश्री सुहास जाधव मॅडम लिहित आहेत पुणे येथून. सौ राजश्री सुहास जाधव मॅडम यांनी पुणे येथून लिहिलं आहे की इंद्रधनुची पखरण जीवनात साऱ्यांच्या व्हावी, इंद्रधनुची पखरण जीवनात साऱ्यांच्या व्हावी, विलक्षण अनुभूती रंगांची, विलक्षण अनुभूती रंगांची, नाना छटा आयुष्याच्या दावी, नाना छटा आयुष्याच्या दावी, आयुष्याच्या दावी. वाह, तर इंद्रधनुची पखरण ही सगळ्यांच्या जीवनामध्ये व्हावी आणि विलक्षण अनुभूती जी आहे रंगांची ती आयुष्याच्या वेगवेगळ्या छटा दर्शवते. अप्रतिम अशी ही चारोळी होती. इंद्रधनुची प्रखरण सर्वांच्या जीवनावर व्हावी अशी आशिष मागणारी ही सुंदर अशी रचना. आणि पुढच्या चारोळीमध्ये प्रशांत यशवंत गमरे सरांनी तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी येथून लिहिलंय. प्रशांत यशवंत गमरे सर लिहित आहेत तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी येथून आधार शीर्षकाखाली की वार्धक्याला हवा आधार मानसिक खंबीर साथीचा, वार्धक्याला हवा आधार मानसिक खंबीर साथीचा, हातात असावा सक्षम हात, हातात असावा सक्षम हात, नको सहारा फक्त काठीचा, नको सहारा फक्त काठीचा. तर वार्धक्यामध्ये मानसिक खंबीर आधाराची गरज असते. हातामध्ये सक्षम हात असावा लागतो. फक्त हातामध्ये काठी देऊन उपयोग नाही, तर आधार दिला पाहिजे, असा संदेश सरांच्या या रचनेमध्ये होता. आणि पुढच्या रचनेमध्ये आईचे प्रेम या शीर्षकाखाली सुषमा सहस्त्रबुद्धे मॅडम यांनी लिहिलं आहे. सुषमा सहस्त्रबुद्धे मॅडम लिहित आहेत आईचं प्रेम शीर्षकाखाली की आईचे बाळ झाले मोठे तरी कधीच आईला ते ओझे होत नसते. आईचे बाळ झाले मोठे तरी कधीच आईला ते ओझे होत नसते. काही झाले तरी तिला नेहमीच ते लहान वाटत असते. काही झाले तरी तिला नेहमीच ते लहान वाटत असते. नेहमीच ते तिला लहान वाटत असते. खूप अप्रतिम सुंदर आई आणि बाळ यांच्या नात्याबद्दलचे भाव मॅडमच्या या रचनेमध्ये होते. आणि पुढच्या एका रचनेमध्ये बाबा या शीर्षकाखाली भारती वसंत वाघमारे मॅडम लिहित आहेत मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे इथून. भारती वसंत वाघमारे मॅडम यांनी मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे इथून लिहिलं आहे की झिजू झिजू संसाराचा गाडा हाकताना पाहिला आहे मी, मातीतील पाऊल खुणा. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकताना पाहिल्या आहे मी मातीतील पाऊल खुणा, उठून दिसते छबी तुझी बोलताना, उठून दिसते छबी तुझी बोलताना, लई भारी दिसतोस बाबा तू हसताना, लई भारी दिसतोस बाबा तू हसताना, बाबा तू हसताना. वाह. तर वडिलांप्रती खूप अप्रतिम सुंदर असे भाव जे आहेत ते मॅडमच्या या चारोळीमध्ये होते. आणि जसं की मॅडमनी म्हटलंय की संसाराचा गाडा हाकताना तो झिजत असतो, संसाराचा गाडा हाकताना तो स्वतःची दुःख बाजूला सारत असतो, संसाराचा गाडा हाकताना तो कधीच थकलोय असं म्हणत नसतो. उरामध्ये कितीही वादळं असली तरी तो कामावर जातो. कितीही थकला, आजारी असला, दुःखी असला, बाहेर मान अपमानाचे घोट पचवून तो कमवून घरामध्ये आणतो. तो संसाराचा गाडा हाकतो. तो जेव्हा त्या सर्व ताण तणावातून जेव्हा तो हसतो तेव्हा तो भारी दिसतो, असं शब्दांकन मॅडमनी केलेलं आहे. वडिलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारी, खूप भावस्पर्शी भाव मांडणारी मॅडमची ही अप्रतिम अशी रचना होती. आणि याबरोबरच आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या सुंदर चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये श्री श्रीकांत म शिरभाते सर लिहित आहेत उधना सुरत गुजरात येथून. श्री श्रीकांत म शिरभाते सरांनी उधना सुरत गुजरात येथून लिहिलंय निसर्ग या शीर्षकाखाली की चिंब पावसाची धार ओला हिरवा निसर्ग. अष्टाक्षरी चारोळी आहे सरांची निसर्ग शीर्षकाखाली की चिंब पावसाची धार ओला हिरवा निसर्ग, रान रंगले फुलांनी, रान रंगले फुलांनी, मनोहारी भासे स्वर्ग, मनोहारी भासे स्वर्ग. वाह वाह. तर पावसाच्या चिंबधारेने ओला झालेला निसर्ग आणि सगळं रान जे आहे ते फुलांनी भरलेलं आहे आणि तो मनोहारी स्वर्गासारखा दिसतो. हे अप्रतिम सुंदर निसर्गाचं वर्णन सरांच्या या अप्रतिम अशा या रचनेमध्ये होतं. पुढच्या चारोळीमध्ये आरती धडे मॅडम लिहित आहेत मानिनी या नावाने भोसरी पुणे येथून. आरती धडे मॅडम यांनी मानिनी या नावाने भोसरी पुणे येथून लिहिलंय की नभाकडे डोळे लावून तुला नजरेनेच प्रश्न विचारायचे, नभाकडे डोळे लावून तुला नजरेनेच प्रश्न विचारायचे, तुझं असे कोसळणे पाहून, तुझं असं कोसळणे पाहून सांग नक्की काय समजायचे, तुझं असं कोसळणे पाहून सांग नक्की काय समजायचं, सांग नक्की काय समजायचे. वाह.
तर नभाकडं डोळे लावून नजरेने त्याला प्रश्न विचारले जातात की तू असा कोसळतोय, काय समजायचं आम्ही? प्रश्न विचारणारी, पावसाला प्रश्न विचारणारी ही मॅडमची सुंदर अशी चारोळी होती. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये सौ अचला धारप मॅडम लिहित आहेत रोहा जिल्हा रायगड येथून. सौ अचला धारप मॅडम यांनी रोहा जिल्हा रायगड येथून लिहिलंय की नको विषयाचा लगाम, झरझर झरेल लेखणी. वाह, नको विषयाचा लगाम, झरझर झरेल लेखणी, उधळेल कल्पनेचा वारू. क्या बात आहे. उधळेल कल्पनेचा वारू, साकारेल चारोळी देखणी, साकारेल चारोळी देखणी. अप्रतिम. आणि खरं आहे की खूप वेळा विषयामुळं लिहिण्याला बंधनं येतात, कारण प्रत्येक विषयावर प्रत्येकाला सुचेलच असं नसतं. पण जेव्हा आपण विषयाचं बंधन देत नाही तेव्हा आपण आपल्या मनातले भाव लिहितो. जसं की मॅडमनी लिहिलं आहे की नको विषयाचा लगाम, झरझर झरेल लेखणी, उधळेल कल्पनेचा वारू, साकारेल चारोळी देखणी. कारण कल्पनेचा वारू जेव्हा उधळेल, लेखणीचा कुंचला जेव्हा त्याचे सप्तरंग उधळायला चालू करेल, तेव्हा ही देखणी चारोळी साकारेल. आणि या देखण्या चारोळीबद्दल अप्रतिम सुंदर अशा या कल्पनेचा उधळलेला जो वारू आहे तो मॅडमनी शब्दबद्ध केलेला आहे. आणि ही गोष्ट हे विषयाचं बंधन नसल्यानंतर शक्य होते असे भाव मॅडमनी मांडलेले आहेत. म्हणूनच आपण मधून अधून विषय देत नाही, मधून अधून आपण आपल्या मनातले भाव, आपल्या आवडीची रचना, आपले शब्द जे आपल्याला वाटतात, जे आपल्याला भावतात ते शब्द पाठवण्याची आपण विनंती करत असतो. त्या अनुषंगानं मधून अधून आपल्या शोमध्ये विषयाचं बंधन दिलेलं नसतं. खूप सुंदर अशी ही चारोळी होती. पुढच्या एका चारोळीमध्ये भारती थोरात मॅडम लिहित आहेत बार्शी जिल्हा सोलापूर येथून. भारती थोरात मॅडम यांनी बार्शी जिल्हा सोलापूर येथून लिहिलं आहे की जीवन सुखदुःखांचा मेळ, स्वप्नांचा ताळमेळ की नियतीचा खेळ. जीवन सुखदुःखांचा मेळ, स्वप्नांचा ताळमेळ की नियतीचा खेळ. कर्मभोग भोगण्यास ईश्वरा दिलेला वेळ, कर्मभोग भोगण्यास ईश्वरा दिलेला वेळ. खरेच जीवन काय आहे? खरेच जीवन काय आहे? तो सुखदुःखांचा मेळ आहे, स्वप्नांचा ताळमेळ आहे, नियतीचा खेळ आहे का कर्मभोग भोगण्यासाठी ईश्वरानं दिलेला वेळ आहे? आणि खरंच जीवन काय आहे? तर जीवन म्हणजे नेमकं काय आहे? या अनुत्तरित प्रश्नांचं उत्तर शोधणारी ही अप्रतिम शब्दांकन असलेली चारोळी होती श्रोते हो. आणि या अप्रतिम आणि सुंदर अशा चारोळीनंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये उल्हास सुधीर देशपांडे सर लिहितात छत्रपती संभाजीनगर येथून. उल्हास सुधीर देशपांडे सरांनी छत्रपती संभाजीनगर येथून लिहिलंय की पैसा तुझी नाव आहे वेगळी, पैसा तुझी नाव आहे वेगळी, तुझ्यामुळे भागती गरज सगळी.
पैसा तुझी नाव आहे वेगळी, तुझ्यामुळे भागती गरज वेगळी, तू खिशात असल्यावर मिळतो रे मान, तू खिशात असल्यावर मिळतो रे मान, तू जवळ नसल्यावर होतो अपमान, तू जवळ नसल्यावर होतो अपमान. आणि अगदी खरं आहे, एक त्रिकाल बाधित सत्य सरांनी मांडलेलं आहे की पैशाची बातच वेगळी असते, पैशामुळे गरजा भागतात. तो खिशात असला की मानसन्मान मिळतो आणि तो नसला की अपमान केला जातो. ही पैशाची जादू असते, ही पैशाची किमया असते. हे एक वास्तव आहे जे स्वीकारलं पाहिजे. तर पैसा असल्यावर मिळणारा मान आणि पैसा नसल्यावर होणारा अपमान या दोन्ही बाजू ज्या आहेत त्या सरांनी सुंदररित्या या चारोळीमध्ये मांडलेल्या होत्या. आणि पुढच्या एका चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये अनिल दाभाडे सरांनी लिहिले रसायनी येथून. अनिल दाभाडे सर लिहित आहेत रसायनी येथून स्वच्छ करू या शीर्षकाखाली की सुविचारांच्या झाडूने स्वच्छ करू मन. क्या बात आहे, अप्रतिमच. सुविचारांच्या झाडूने स्वच्छ करू मन, तेव्हा कुठे दिसतील तुम्हा आम्हा सुदिन, तेव्हा कुठे दिसतील तुम्हा आम्हा सुदिन. सुविचारांच्या झाडूने स्वच्छ करू मन, तेव्हा कुठे दिसतील तुम्हा आम्हा सुदिन, तेव्हा कुठे दिसतील तुम्हा आम्हा सुदिन. आणि खरं आहे की विचारांच्या झाडून मन स्वच्छ करण्याची गरज निर्माण झालेली आहे. मन क्लुषित आहेत, मन दोषित आहेत, मन ही विकृत आहेत, त्यांना स्वच्छ करण्याची गरज आहे. आणि ती गरज सरांनी खूप अप्रतिमरित्या शब्दबद्ध केलेली होती. आणि पुढच्या चारोळीमध्ये मनोहर गंगाराम राठोड सरांनी लिहिले पुसद जिल्हा यवतमाळ येथून. मनोहर गंगाराम राठोड सर लिहित आहेत पुसद जिल्हा यवतमाळ येथून श्री गणेश आगमन या शीर्षकाखाली की सरत्या श्रावणाने वाहू लागले ओढे, सरत्या श्रावणाने वाहू लागले ओढे, गणेश आगमनास दिवस राहिले थोडे, गणेश आगमनास दिवस राहिले थोडे. आणि अगदी खरं आहे की पाऊस आला, श्रावण आला की चाहूल लागते ती गणरायाच्या आगमनाची. आणि सरत्या श्रावणाने वाहू लागले ओढे, गणेश आगमनास दिवस राहिले थोडे. अप्रतिम गणेशाच्या आगमनाची प्रतीक्षा करणारी ही खूप अप्रतिम अशी चारोळी होती. आणि पुढच्या चारोळीमध्ये सौ रेणुका नागेश तिळकरी मॅडम लिहित आहेत छत्रपती संभाजीनगर येथून. सौ रेणुका नागेश तिळकरी मॅडम यांनी छत्रपती संभाजीनगर येथून क्रूरकर्मा या शीर्षकाखाली लिहिलंय की भरारी घेणाऱ्या त्या पाखराचे वासनांधतेने तो पंख छाटतो, भरारी घेणाऱ्या त्या पाखराचे वासनांधतेने तो पंख छाटतो, लचके तोडणाऱ्या त्या हैवानापुढे, लचके तोडणाऱ्या त्या हैवानापुढे रावण ही फिका वाटतो, रावण ही फिका वाटतो. आणि खरंच खूप हृदयस्पर्शी असे भाव या रचनेमध्ये होते की एक चिमुकली तिची स्वप्न, तिची भरारी घेण्याचे जे पंख आहेत ते पंख त्या वासनांध नराधमाने छाटले. काय दोष होता तिचा? लचके तोडणाऱ्या त्या हैवानापुढे रावण सुद्धा फिका वाटतो, अशी शब्दरचना मॅडमच्या या रचनेमध्ये होती. अप्रतिम असं शब्दांकन होतं. आणि याबरोबरच पुढच्या एका सुंदर चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये चंद्रकिरण सर लिहित आहेत श्रीरामपूर येथून. चंद्रकिरण सरांनी श्रीरामपूर येथून लिहिलंय की कुणी कुणी शुद्ध प्रेमाला वासना समजतं तर कुणी वासनेला प्रेम समजून फसतं. कुणी कुणी शुद्ध प्रेमाला वासना समजतं तर कुणी वासनेला प्रेम समजून फसतं. पण नंतर तो तो अनुभव आल्यावर, पण नंतर तो तो अनुभव आल्यावर पश्चातापाने मन दग्ध होत असतं, पश्चातापाने मन दग्ध होत असतं. तर कुणी प्रेमाला वासना समजतं, कुणी वासनेला प्रेम समजतं. या गोष्टी अनुभवाने कळतात आणि जेव्हा अनुभव येतो तेव्हा पश्चाताप होतो, मन खिन्न होतं, विषण्ण होतं. याबद्दलचे सरांचे अप्रतिम असे भाव या रचनेमध्ये होते श्रोते हो. आणि याबरोबरच आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये मेघा अरबूज मॅडम लिहित आहेत सिंहगड रोड पुणे येथून. मेघा अरबूज मॅडम यांनी सिंहगड रोड पुणे येथून लिहिलं आहे की सहवासाच्या आठवणीत आता जगणे आहे, सहवासाच्या आठवणीत आता जगणे आहे, सोपा नाही प्रवास पण, सोपा नाही प्रवास पण करणे भाग आहे, सोपा नाही प्रवास पण करणे भाग आहे, सोपा नाही प्रवास पण करणे भाग आहे. आणि खरं आहे की सहवासाच्या आठवणीत जगण्याचा प्रवास हा खूप जीवघेणा असतो, तो सोपा नसतो, पण करणं भाग असतं. एकांतामधला तो प्रवास, तो जीवघेणा जीवघेणा प्रवास आणि ती वेळ ही मॅडमनी शब्दबद्ध केलेली होती. आणि पुढच्या चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये कल्पना प्रशांत अंबुलकर निंबोकार मॅडम लिहित आहेत. कल्पना प्रशांत अंबुलकर निंबोकार मॅडम यांनी छत्रपती संभाजीनगर येथून लिहिले जाच या शीर्षकाखाली. मॅडम लिहित आहेत की खुळा जीवाला तुझा भास आता, मनाला कळाला तुझा जाच आता. खुळा जीवाला तुझा भास आता, मनाला कळाला तुझा जाच आता. ओतले कितीतरी प्रेमघट तुझ्यावर, ओतले कितीतरी प्रेमघट तुझ्यावर, नियतीचा झाला सुरू नाच आता, नियतीचा झाला सुरू नाच आता, नाच आता. आणि खरं आहे की खुळा जीवाला तुझा भास आता, मनाला कळाला तुझा जाच आता. किती जरी तुझ्यावर प्रेमघट ओतले तरी नियतीचा हा जो नाच आहे तो सुरू होतो. असं खूप अप्रतिम सुंदर असं शब्दांकन मॅडमच्या या चारोळीमध्ये होतं. श्रोते हो, तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM ऐकत आहात आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये आहात, म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये माझ्यासोबत म्हणजेच RJ कैलाससोबत. आनंदी रहा, आनंद लुटा.